आता येणाऱ्या तेरा तारखेला लोकसभेची अ, निवडणूक अ, चे मतदान आहे, तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकणार आणि सरकार कोणाची येईल आणि तुमचा कौल कोणाकडे?
सर, आजचा जर विचार केला तर आतापर्यंत जी डेव्हलपमेंट झालेली होती याच्यापूर्वी आणि दोन हजार चौदा नंतर जी डेव्हलपमेंट झाली खऱ्या अर्थाने भारतामध्ये, तर त्याच्यावर जर कधी विचार करून बघितलं तर आज भरपूर अशा महिला ज्या वंचित होत्या, ज्यांना काही भरपूर श्रम, भरपूर कष्ट घ्यावे लागायचे, बरोबर, त्या मानाने ज्या सुविधा मिळायला पाहिजे ते मिळत नव्हत्या. तर अशा जे विद्यमान सरकार आहे आज केंद्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये, ज्या सरकारने एवढा मोठा लाव लौकिक भारतामध्ये नाही तर जगामध्ये मिळवला, अशाच सरकारला जर पुनश्च अजून सेवेची संधी दिली तर अजून भरपूर काही चांगली प्रगती होऊ शकते आपल्या देशाची. आणि मी एक देशाच्या सुज्ञ नागरिक म्हणून सगळ्या लोकांना एकच विनंती करतो की निर्णय चांगला घ्या, कारण आपला एक निर्णय आपलं भविष्य घडू शकतो.
आणि सध्याचे जे सरकार होतं, याच्या आधीचे जे सरकार काही नेटवर्क मार्केटिंग डबघाईला गेल्या, तर ह्या सरकारने नेटवर्क मार्केटिंगबद्दल निर्णय कसा घेतला?
सर, जर नेटवर्क मार्केटिंगबद्दल बोलायचं म्हटलं तर गेल्या दोन हजार चौदाच्या अगोदरचे जे सरकार होतं त्या सरकारांच्या विचारात आणि यांच्या सरकारांच्या विचारात फार मोठं तफावत आहे आणि तफावत झाली. आणि बघितलं गेलं तर मागच्या सरकारांच्या कारकिर्दीमध्ये नेटवर्क मार्केटिंग हा जो सब्जेक्ट होता हा लोकांना अगदी म्हणजे अननोन आणि त्याबद्दल काही माहिती नसता नसताना लोक नेटवर्क मार्केटिंग करत होते. तर त्यांची तिथं मोनोपोली होती आणि मोनोपोली जिथं असते तिथं माणसाचं आर्थिक, शारीरिक आणि वेळेचं पण नुकसान होतं. तर मानसिकता खूप वाईट पद्धतीने निर्माण होते. या ज्या सरकारने दोन हजार चौदा नंतर रूल्स अँड रेग्युलेशनमध्ये कार्य कार्यक्रम आणला आणि आजची जर नेटवर्क मार्केटिंगच्या जो तुम्ही सर विचारलेलं आहे त्याबद्दल सरांनी आता भारतामध्ये जे डायरेक्ट सेलिंगचे ॲक्ट आला, डायरेक्ट सेलिंग ॲक्टमध्ये बऱ्याचशा कंपन्या ज्या आहेत, जसं म्हटलं की प्रोडक्ट सेलिंग, आता कुठलंही प्रोडक्ट असू शकतं, तर त्याच्यामध्ये डायरेक्ट सेलिंग हा ॲक्टमुळे भरपूर कायदेशीर पद्धतीने कंपन्यांचं काम चालू आहे. म्हणून जेणेकरून जो आम आदमी आहे किंवा जी पब्लिक आहे, गरीब भोळी भाबडी जनता, ती लुटली जात नाही. पहिले पहिले असं होतं की तिथं कुठल्याही प्रकारचं रूल रेग्युलेशन नसल्यामुळे बऱ्याच लोकांना त्याच्यात भरपूर आर्थिक, शारीरिक, मानसिक नुकसान नुकसानाला बळी पडावं लागायचं.
म्हणजे तुमचं थोडक्यात म्हणणं असं आहे की बुवा रोजगार जास्तीत जास्त लोकांना उपलब्ध करून दिलेला आहे.
हां हां तर आताच्या सरकारने जो पूर्वीचे जे पूर्वीचे जे वातावरण होतं त्या मानाने आताच्या सरकारने भारतामध्ये भरपूर प्रमाणे मोठ्या प्रमाणात रोजगाराचं नुक प्रमाण वाढवलेलं आहे.
हं.
आणि आजची जी जनता आहे ती बऱ्यापैकी व्यवस्थितशीरपणे जीवन जगते. जे एक सुरळीत पद्धतीने आपलं राज्य हँडल करतायत, तर ते असे मोदीजीच पुनश्च यायला पाहिजे अशी माझी, मोदी सरकारच यायला पाहिजे असं माझी तन्मनधनाने इच्छा आहे.
मोदी सरकारच यायला पाहिजे. हर हर.
हां रवी भाऊ, आता लोकसभेचं इलेक्शन आहे, अ, मतदान किती तारखेला आहे माहिती आहे का तुम्हाला?
मग सर तेरा तारखेला.
तेरा तारखेला आहे.
हो
तर तुमचं काय मत बसतंय बुवा, कोणाचं सरकार यायला पाहिजे?
सर, बी जे पीचं यायला पाहिजे ना सरकार आपलं.
असं का बी जे पीचंच काय यायला पाहिजे?
चांगले ना सर, चांगले दिवस आणताना ते लोक, चांगले दिवस आणताना.
हं? असं आहे का?
हो,
म्हणजे बी जे पीचंच सरकार यायला पाहिजे असं तुमचं मत आहे?
बी जे पीचं म्हणणं आहे सर.
ओके ओके
ते येईल ना सर पुढे चालून.
हो. हां दादासाहेब, आपले लोकन्यूजच्या कौल जनतेच्या कार्यक्रमात स्वागत आहे. अ, आपलं नाव?
नमस्कार. सिद्धिविनायक फुलभांडार, अमळनेर.
हां, तुमचं नाव काय आहे दादा?
कांतीलाल वाणी.
कांतीलाल वाणी. तर अ, आता येणाऱ्या अ, लोकसभेचं अ, इलेक्शन आहे, याच्यामध्ये कोण उभा आहे, कोण कोण आहे, काही माहिती आहे का तुम्हाला?
हं. हो हो अं, राष्ट्र आपल्या युती झालेली आता तीन पक्षांची.
कोण?
इकडे बी जे पीकडनं मॅडम आहेत स्मिताताई आणि इकडे करणदादा आहेत.
हां, बरोबर. मग तुम्हाला काय वाटतं, करण दादांना तुम्ही पसंत करता का मॅडमांना हे करता तुम्ही?
सध्या मोदी लॉट असल्यामुळे ताईंचंच वर्चस्व जास्त आहे चारही बाजूला, सर्वीकडे ताईचे बी जे पी लॉट आहे.
हां. हं. आणि असं बी जे पी लाट का म्हणताय तुम्ही, की मोदी सरकारने असं काय विकास कामं केली?
मोदी सरकारने बरंच चांगले कामं केलेले आहेत, गरिबांसाठी केले, फक्त शेतकऱ्यांना नाराज केलं असं हे बाकी इतर विरोधी पक्ष म्हणतात, पण सर्वीकडे बी जे पी लॉट असल्यामुळे हिंदुत्व हे जागृत झालेलं आहे, त्याच्यामुळे ताईंचंच वर्चस्व आहे असं.
हां, बरोबर.
आणि स्थानिक उमेदवार असल्यामुळे ताईंना जास्त प्राधान्य आहे.
तर काही लोक असं म्हणताय की करण पवारची जास्त हवा आहे, असं काही त्याच्याबद्दल?
स्थानिक ताई असल्यामुळे ताईंना जास्त वर्चस्व आहे.
हं.
करण पवार हे बा कितीही म्हटलं तरी बाहेरच्या मतदारसंघातले आहेत आणि ते इतकं हे वर्चस्व नाही आहे स्थानिक.